दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी वर्धा शहरात व्होट चोरी संदर्भात वर्धेत भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती सुनील केदार, शेखर शेंडे, मनोज चांदूरकर, कराळे गुरुजी, उदय मेघे, राजेश राजूरकर, बाळा माऊसकर व असंख्य विरोधी पक्षातील नेते. यामध्ये माजी पंचायत समिती सदस्य राजेश राजूरकर यांनी जनतेला दाखवलेले पोस्टर विशेष आकर्षण ठरले. CT India News साठी प्रतिनिधी अतुल रायलकर.
खोके बोके गडी गडी, पक्षाची फोडाफोडी, खोके बोके गडी गडी, गोवा गुवाहाटी स्थळी, नागिनीचा डान्स दावे जना, नागिनीचा डान्स दावे जना, म्हणते लागला भाऊ म्हणा, यायले लागला भाऊ म्हणा, लागला भाऊ म्हणा, यायले लागला भाऊ.